आदिवासीबहूल नंदूरबार जिल्ह्यात पोषण माह अभियानाची प्रभावी अंमलबजावणी सुरू आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक आरोग्य केंद्रात गरोदर माता, स्तनदा माता, किशोरी आणि बालकांची आरोग्य तपासणी केली जात आहे. प्रत्येक गावातील अंगणवाडी सेविका आणि आशा सेविका गरोदर आणि स्तनदा माता तसंच बालकांना घरोघरी जाऊन त्यांना आरोग्य केंद्रापर्यंत घेऊन येतात, तसंच घरी जाऊनही आरोग्यविषयक मार्गदर्शन करतात. माता आणि बालकांचं नियमित वजन आणि आरोग्य तपासणी करतात. इतरही आरोग्य तपासण्या, लसीकरण मोहीम वेळेत केली जाते. बालकांच्या पोषणाकडेही विशेष लक्ष दिलं जातं.
गरोदर माता, 2 वर्षापर्यंत लहान बालके, किशोरीन यांना लसीकरणासाठी घरोघरी जाऊन बोलवून आणतो आणि आरोग्य तपासणी करतो.
मी गर्भधर माता आहे. मला 6 महिने झाले आहे, म्हणजे चालू आहे आणि मला अंगणवाडी सेविका दर महिन्याला दवाखान्यात आणते आणि आरोग्य तपासणी करते आणि इथे औषधे वगैरे, गोळ्या वगैरे दिल्या जातात आणि दर महिन्याला लसीकरण होते आणि आहार पोषकसुद्धा अंगणवाडीमध्ये दिला जातो.